या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज चर्चा करणार आहोत की अंगणवाडी मुख्य सेविकेच्या पेपरला जायचं आहे. हॉल तिकीट सुद्धा आलेलं आहे. ज्यांचं नाही आलंय त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, ज्यांनी डाउनलोड नाही केले त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी हेल्पलाईन नंबर सुद्धा देतो, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पण मुख्य सेविकेचं हॉल तिकीट आलेलं आहे, ऍडमिट कार्ड असं ज्याला म्हटलं जातं. आता मला परीक्षेचं तारीख सुद्धा माझी जाहीर झाली आहे, एक्झाम डेट मला कळाली आहे, एक्झाम सेंटर मला कळालेला आहे, टाइम मला कळालेला आहे. आता मला परीक्षेला जाताना सोबत काय न्यायचं आहे बघा, मला सोबत कोणते डॉक्युमेंट्स न्यायचे आहे आणि काय न्यायचं नाहीये, काय न्यायचं आहे आणि काय न्यायचं नाहीये, आणि परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर मला कशा पद्धतीने त्या परीक्षेला सामोरं जायचंय, या बाबी अत्यंत कमी वेळेमध्ये आपण बघणार आहोत. बघा, तुमचा हॉल तिकीट बघितल्यानंतर तुम्ही व्यवस्थित वाचायचंय, ते व्यवस्थित वाचायचंय. माझा व्हिडिओ बघितला म्हणून होणार नाहीये, तुम्हाला स्वतःला वाचायचंय. पहिली गोष्ट या ठिकाणी काय दिली आहे, मी माझा ओळख पुरावा. बघा, तुम्हाला ओळख पुरावा म्हणून या ठिकाणी काय चालू शकतं याचं पहिल्याच ओळीमध्ये उत्तर आहे. ओळख पुराव्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड चालू शकतं किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदार ओळखपत्र किंवा इतर. आता इतरमध्ये काय येऊ शकतं याच्यावर मी पुढे चर्चा करतो. याच्यात काय पाहिजे, ओरिजिनल पाहिजे, कलर झेरॉक्स पाहिजे, साधा झेरॉक्स चालेल, महत्वाचे मुद्दे. आणि हे सगळे हे काही परीक्षेच्या दिवशी नाही करायचे तुम्हाला, परीक्षेच्या दोन दिवस आधी हे सगळं आपल्याजवळ एका तुम्ही जे सोबत घेऊन जाणार आहे कुठेतरी काढून ठेवायचे सगळं प्रिंट वगैरे, त्याच्या लक्षात घ्या. आता तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी येणार आहे हॉल तिकीटवर, तुमचा पूर्ण पत्ता या ठिकाणी येणार आहे, नाव बदललेलं असेल तर ते या ठिकाणी येणार आहे, नोंदणी I D इथे येणार आहे ज्याच्यावरून तुम्ही तुमचं हॉल तिकीट काढतायत, रोल नंबर या ठिकाणी येणार आहे, बैठक क्रमांक हा फार महत्वाचा आहे, हा बैठक क्रमांक तुमच्यासाठी महत्वाचा आहे. तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये जाताना हा क्रमांक याच्यानुसार तुमचं कोणत्या हॉलमध्ये तुम्हाला जायचं आहे तिथे किंवा किती नंबरचा तुमचा पीसी आहे तो तुम्हाला कळणार आहे. पुढचा मुद्दा, पासवर्ड जो डेट जन्मतारीख आहे त्यानुसार असणार आहे. त्याच्यानंतर जेंडर, लिंग तुमचं या ठिकाणी आहे, इतर बाबी दिव्यांग वगैरे असेल तर परीक्षेचा दिनांक. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला तारीख कळालेली आहे, तुम्हाला या ठिकाणी परीक्षेची वेळ साडेबारा ते दोन पी एम. बघा बघा, आता या ठिकाणी वेळ काय दिली आहे, साडेबारा ते दोन पी एम दिली आहे. तुमचा पेपर साडेबाराला सुरू होणार आहे, पण तुम्हाला रिपोर्टिंग टाइम या ठिकाणी तो दिलेला आहे. बघा, झूम करतो थोडं इथे इथे खरं म्हणजे काही जण गोंधळ करतील किंवा ज्यांना अनुभव नाहीये ते कसे गोंधळतात बघा.
साडेबाराला पेपर आहे, परीक्षेला पोहोचण्याची त्या ठिकाणी केंद्रावर जायचे तुम्हाला अकरा वाजता, बाराला बंद होणार आहे तुमचं, तिथे मध्ये प्रवेशच बंद होणार आहे. मग तुम्हाला मी अकरा वाजता तिथे पोहोचते किंवा पोहोचतो पोहोचते, ओके. तर माझं म्हणणं आहे तुम्ही अकराच्या ऐवजी ना तिथे ना साडेदहाच्या आधीच पोहोचा. आणि बाहेरच्या जिल्ह्यातून जर तुम्ही जात असाल, आता या ठिकाणी हे जालन्याला सेंटर आहे, तुम्ही जर दुसऱ्या जिल्ह्यातून त्या ठिकाणी जात असाल तर तुम्ही त्या म्हणजे आणि तुम्ही म्हणताय बाबा साडेदहाला मला पोहोचायचंय, मी सकाळी निघतोय सहा वाजता निघते, सहा सात वाजता, तर तिथे मी कसा नऊ वाजेपर्यंत पोहोचेल त्या सिटीमध्ये, त्याची काळजी घ्या. कारण की वेळे रस्त्यात काय अडचणी येईल, बसेसचे प्रॉब्लेम काय होतील काही सांगता नाही येत आणि ते तुमचं कोणी ऐकून घेत नाही नंतर. एक सगळ्यात महत्वाचं तुमचं संवर्ग जो आहे तो सुपरवायझर आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी तुमचा फोटो येणार आहे, इकडे फोटो येणार आहे, इथे काय म्हटलंय बघा, स्वाक्षरी येणार आहे. Please affix your recent passport size colour photograph and sign across. तुम्हाला या ठिकाणी तुमचा लेटेस्ट मधला कठ कलर फोटोग्राफ या ठिकाणी चिपकवायचा आहे, त्याच्यावर साईन करायची आहे इथे. ओके, हे महत्वाचं आहे. पुढे उमेदवाराची स्वाक्षरी या ठिकाणी आहे, इथे आधीच करून ठेवू नका स्वाक्षरी, हे तुम्ही तिथे परीक्षा हॉलमध्ये गेल्यानंतर पर्यवेक्षकाच्या समोर ही स्वाक्षरी करायची आहे. हा, इथे तुम्ही आधी फोटो चिपकवू शकतात, स्वाक्षरी करू शकतात. ओके, इथे हे तुम्हाला फोटो चिपकवून स्वाक्षरी करावी किंवा तुम्ही इथे परीक्षा हॉलमध्ये सुद्धा जाऊन तुम्ही फोटो घेऊन जाऊ शकतात, त्यांच्या समोरही तुम्ही त्या ठिकाणी चिपकवू शकतात, तो काही प्रॉब्लेम नाहीये. इथे इनव्हिजिलेटर एक चं नेम, तुमच्या तिथे जे असणारे पर्यवेक्षक त्यांचं नाव आणि त्यांची स्वाक्षरी जी आहे ती त्या ठिकाणी असणार आहे. पुढचा मुद्दा तुमचं परीक्षा केंद्र जे येतंय ते डिटेल आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे मी अनुभवलेला किस्सा तुम्हाला सांगतोय. काही परीक्षा, एक छत्रपती संभाजीनगरमध्ये ना मौलाना आझाद असं एक नाव आहे शाळांचं, कॉलेजेसचं, असे दोन चार नाव आहे. आणि मग तिथे विद्यार्थी आहे ना वेळेवर कन्फ्युज होऊन जातात, काही त्या सेंटरला निघून जातात, दोन्ही सेंटरमध्ये पंधरा वीस किलोमीटरचं अंतर आहे. मग तसं तुमचं वेळेवर होऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. ते सेंटरचं नाव व्यवस्थित तपासून घ्या. आता सगळ्यात महत्वाचं पुढे सुरू होतं काय, ही चूक करू नका. कोणती? हे जे हॉल तिकीट असणार आहे, these hall ticket should be printed in colour only. म्हणजे तुम्हाला कलर मध्येच हे प्रिंट करायचंय. म्हणजे कलरमध्ये प्रिंट जेव्हा काढणार आहे तुम्ही याची, एखाद्या सायबर कॅफेवर जाऊन किंवा कुठेतरी झेरॉक्सच्या दुकानावर जाऊन कलरमध्ये तुम्हाला घ्यावं लागेल. पाच दहा रुपये शिल्लक जातील पण त्या ठिकाणी ते घ्यावं लागेल. परीक्षा केंद्रावर नियमाचं उल्लंघन केलं, त्या परिसरामध्ये प्रवेश नाकारण्याचे अधिकार त्या ठिकाणी यांना आहेत. तुम्ही जे काही लिहितायत कोणते नोट्स किंवा रफ वर्क, ते रफ शीटमध्ये असले पाहिजे. बघा तुम्हाला याचा अर्थ तुम्हाला रफ शीट भेटणार आहेत. बघा हा काही जणांच्या मनात प्रश्न होता, काही विद्यार्थी मैत्रिणींच्या जे नवीन आहेत, तुम्हाला तिथे तुमच्या समोर पीसी आहे पण तुम्हाला गणित सोडवायचे, बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवायचे, तुम्हाला रफ शीट्स त्या ठिकाणी दिल्या जातील, याच्यावरून हे कळतंय. हॉल तिकीटवर तुम्हाला काही लिहायचं नाहीये. ओके, सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे तो त्याला हॉल तिकीटवर जर तुम्ही काही लिहिलं तर तो परीक्षेतील गैरप्रकार मानला जाईल. कारण मला असं वाटतंय याच्यावर या सह्या वगैरे आहे ना, एक कॉपी तुमची ते जमा करून घेतील हॉल तिकीटची, असं मला वाटतंय. म्हणजे तुम्हाला रफ शीटवर करायचंय काय करायचंय ते. त्याच्यानंतर परीक्षेसाठी येताना तुम्हाला ते जाहिरात वगैरे वाचा, त्या शुद्धीपत्रक त्यांचे असतील, सगळ्या गोष्टी. शुद्धीपत्रक का महत्वाचं असतं? आपण आता ही जी नवीन टाइम बाउंडिंग सिस्टीम आलेली आहे, तुम्हाला जाताना जे पहिले पंचेचाळीस मिनिटामध्ये पन्नास प्रश्न सोडवायचे आहे, नंतर पंचेचाळीस मध्ये पन्नास सोडवायचे आहे, ते सगळं शुद्धीपत्रकामधून तुम्हाला कळत असतं. त्यामुळे वेबसाईट मी खाली लिंक देतो, त्यावर जाऊन डिटेल्समध्ये काही गोष्टी बघत चला. पुढे तुमची ओळखपत्र पडताळणी, हजेरी नोंदवणं, सूचना देणं, हे किमान दीड तास आधी तुम्हाला या ठिकाणी पोहोचायचं यांनी सांगितलेलं आहे. ओके, आणि जर तुम्ही त्या वेळेनंतर जर पोहोचलात तर तुम्हाला घेतलं जाणार नाही. एक मिनिट जरी लेट झालं, अर्धा मिनिट जरी लेट झालं तरी घेतलं जाणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे तिथे तुम्हाला लवकर जायचं आहे. सगळ्यात महत्वाचं हे प्रवेशपत्र जे दोन भागात, एक वैयक्तिक आणि परीक्षा केंद्राचा तपशील आहे. पहिलं पेज इथून वरती जे बघितलं आपण ते भाग एक आहे, आणि दुसरं उमेदवारांना महत्वपूर्ण सूचना म्हणजे हे हे पेज दोन आहे. हे तुम्हाला ए फोर पेपरवर दोन्ही भागाची कलर प्रिंट आउट परीक्षेच्या वेळी सोबत बाळगायची आहे. मग तुम्ही म्हणाल हे बॅक टू बॅक चालेल का, एक पहिल्या बाजूवर दुसरं दुसऱ्या बाजूवर? माझं म्हणणं आहे तसंही चालू शकतं, काही हरकत नाही. ही बाजू पाठीमागच्या साईडला गेली तरी काही बिघडणार नाही. तुम्हाला वाटलं तुम्ही स्वतंत्र दोन पेजेसवर तसंही घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही, त्यांनी तसं काही सांगितलेलं नाहीये. तुम्हाला उलट एका पाठीमागे घेतली पाठीमागची बाजू तर तुम्हाला एकच कागद त्या ठिकाणी सोपा जाईल, त्याच्या दोन तीन प्रती तुम्ही काढा. ओके, तुम्हाला या ठिकाणी दोन तीन प्रती काढता येईल. परीक्षेच्या वेळी सदर भरतीच्या सविस्तर जाहिरातीमधील कार्यपद्धती, अटी शर्ती वगैरे त्यानुसार मूळ ओळखीचा पुरावा सोबत ठेवावा लागेल. मूळ म्हणजे ओरिजिनल आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल किंवा निवडणुकीचं आहे, त्याच्यातलं एक ओरिजिनल तर लागेलच तुम्हाला सोबत. ओके, सगळ्यात महत्वाचं. आणि मग ते तुम्ही जे ऑनलाईन अर्ज भरलाय आणि ओळखपत्रावरचं नाव आहे ते तंतोतंत जुळलं पाहिजे, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. आता महिला उमेदवारांचं विवाहानंतरचं नाव बदललं असेल तर विवाह नोंदणीचं प्रमाणपत्र किंवा राजपत्राची मूळ प्रत ओरिजिनल या ठिकाणी तुम्हाला सोबत घेऊन जावी लागेल. मग ज्यांचं नावात बदल झालाय त्यांना म्हणतोय मी. म्हणजे इथे तुमचं हे ओरिजिनल कलरमधलं हॉल तिकीट तुमच्या जवळ नसेल आणि ओळखपत्र ओरिजिनल तुमच्या जवळ नसेल, महिलांचं ज्यांचं नावात बदल झालेला आहे त्यांचं जर ते गॅझेट किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला प्रवेशच भेटणार नाही. ओरिजिनल पाहिजे या सगळ्या गोष्टी. आता मूळ ओळखपत्राच्या पुराव्याऐवजी केवळ छायांकित प्रती अथवा कलर झेरॉक्स अथवा अन्य कोणत्याही प्रकारचा ओळखीचा पुरावा ग्राह्य धरला जाणार नाही, ओरिजिनलच लागेल या ठिकाणी, ते लक्षात घ्या.
आता तुमचं तिथे बायोमेट्रिक हजेरी होणार आहे, बायोमेट्रिक फोटो सुद्धा होणार आहे. ओके, बायोमेट्रिक डाटाद्वारे तुमची ओळख त्या ठिकाणी पटवली जाणार आहे. तुम्हाला ते हात वगैरे स्वच्छ धुवायचे आहे, कोरडे करायचे आहेत, त्या बाबी लक्षात घ्या. मेहंदी वगैरे त्या ठिकाणी लावून ठेवू नका हातावर. ओके, तो एक मुद्दा आहे. परीक्षा केंद्रावर तुम्हाला काय काय नेता येईल, सगळ्यात महत्वाचं, साधे पारदर्शक निळ्या शाईचा किंवा काळ्या शाईचा बॉल पेन. पारदर्शक हा एक नवीन शब्द यांनी आणलेला आहे या ठिकाणी. आता पारदर्शक मला कळत नाहीये, पारदर्शक म्हणजे कसा नेमका, त्यातली मधली ती रिफिलही दिसली पाहिजे काय यांना, असं मला वाटतंय. कारण लोक त्याच्यातही कॅमेरे ठेवायला लागले आजकाल, काही सांगता येत नाही. यांनी पारदर्शक म्हटलेलं आहे, थोडंसं ते बघून घ्या. आपला जो जनरल पेन असतात, मला वाटतं ब्लॅक, बाहेरचा भाग ब्लॅक न राहता मधलं ते पारदर्शक राहील, तो ती एक काळजी घ्या. अधिकृत ओळखपत्र, ओके, बॉल पेन तुम्हाला चालणार आहे कारण रफ वर्क तुम्हाला तुम्हाला करायचंय. अधिकृत ओळखपत्र आहे, प्रवेशपत्र तुम्हाला लागणार आहे, हॉल तिकीट लागणार आहे. पाण्याची सुद्धा पारदर्शक बॉटल पाहिजे, म्हणजे अशी ब्लॅक वगैरे नको, पाणी बाहेरून मध्ये दिसलं पाहिजे याच्यात पाणीच आहे, बॉटलमध्ये कॉफी वगैरे नाही, हे तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात यावं. कॉफी म्हणजे आपल्या चिठ्ठ्या, मोबाईल, इतर गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी जागा सुद्धा उपलब्ध करून देणार नाही. ओके, पार्किंग सुद्धा नाही. परवानगी नसलेलं साहित्य म्हणजे पाऊच, पर्स, बॅग, लेखन pad, mobile, pager, Bluetooth device, इतर इलेक्ट्रॉनिक स्मार्ट वॉच सुद्धा चालणार नाही हातातली. आता सांगतोय, ज्यांच्याकडे स्मार्ट वॉच असतील त्यांनी घरी ठेवून जायचे, साध्या वॉच घालून जा. ओके, तुम्हाला वेळ वगैरे तसं वेळ त्या पीसी मध्येच तुम्हाला दिसतो. पुढे कॅमेरा अंतर्भूत असलेली कोणतीही साधनं या ठिकाणी चालणार नाहीत. मोबाईल आपल्या जबाबदारीवर बाहेर कुठेतरी तुम्हाला ठेवावं लागणार आहे, तुमची बॅग कुठेतरी, ते तुमची जबाबदारी असणार आहे. लेखनिकाची मागणी असेल त्या संदर्भात दिलेला आहे. चुकीचं काही घडलं तर तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. काही गैरप्रकार केला तर तुम्हाला त्या ठिकाणी बॅन केलं जाऊ शकतं पुढच्या परीक्षांमध्ये. आणि इथे कोणताही बदल आता होणार नाही. तुम्हाला जे हॉल तिकीट आले, शुद्धीपत्रकांवर लक्ष ठेवा, काही येणार होणार नाही बदल असंही म्हणतायत. प्रवेशपत्र हे तात्पुरत्या स्वरूपाचं आहे असं यांचं म्हणणं आहे. ओके, म्हणजे तुम्ही तात्पुरते म्हणजे त्याच्यावर प्रवेश तुम्हाला भेटणार आहे, पण पुढचं याच्यात काही तुमचं सिलेक्शन झालं असं म्हणू नका यानुसार. पुढचा मुद्दा, तुम्हाला अफवांवर वगैरे काही विश्वास ठेवू नका, ओरिजिनल परीक्षा होईल. I C D S dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही सातत्याने भेट देत राहा. आणखी एक मुद्दा, ग्रुप लेव्हल टायमरची लिंक या ठिकाणी यांनी दिली आहे. ही लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, ती जाऊन एकदा चेक करा, सगळ्यांनी चेक करा, विनंती माझी सगळ्यांना, कारण तुम्हाला परीक्षेमध्ये ना याचा फायदा होईल. काय भानगडी बाबा, तुम्हाला ते त्याचं जे डॉक्युमेंट आहे मी त्याच्यावर लेक्चर घेतलेलं आहे ऑलरेडी, पन्नास प्रश्न पन्नास प्रश्न पंचेचाळीस मिनिटामध्ये. पुढे सामान्यकरणाची लिंक सुद्धा यांनी दिलेली आहे. नॉर्मलायझेशन मेथड कशी असणार आहे त्या आधी आपल्याला आपण याच्या आधी बघितलेलं आहे जाहिरातीमध्ये वगैरे, तर त्या बाबी आहे.
मला वाटतं तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. फक्त वेळेवर जा, जेवढं सांगितलेलं आहे तेवढं घेऊन जा. हॉल तिकीटमधलं हॉल तिकीट दोनदा पुन्हा वाचा. ओके, Fastrack बॅच आहे. काही जणांना शेवटच्या टप्प्यामध्ये वाटत असेल की चला मला अजून थोडेसे रिव्हिजनची गरज आहे, दहा पंधरा दिवस माझ्याकडे आहे, या Fastrack बॅचला जॉईन होऊ शकतात. काही ना फक्त नोट्स आणि टेस्ट पेपर पाहिजे असेल या नंबरला मेसेज करू शकतात. त्यांना डेमो टेस्ट त्या ठिकाणी पाठवण्यात येईल आणि त्याचं पेमेंट झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी टेस्ट पेपर, मग त्यामध्ये तांत्रिकच्या टेस्ट आहेत, फुल टेस्ट आहे, मराठी इंग्लिशच्या सुद्धा टेस्ट पेपर्स आहेत. शेवटच्या टप्प्यात ज्यांचं खूप खूप कमी अभ्यास आहे असं वाटतंय त्यांनी किमान टेस्ट पेपर तरी सोडवून जा, तुम्हाला फायदा होईल, तुमचा स्कोर वाढेल. आणि Fastrack बॅच आहे, लाईव्ह सेशन वगैरे बघत चालला तर फायदाच होणार आहे. चला, सगळ्यांना शुभेच्छा आहे परीक्षेसाठी. आजपासूनच तुमचे पेपर चांगले जावो, तुमचा रिझल्ट येवो, हीच या ठिकाणी आशा व्यक्त करतो. थांबूया, धन्यवाद.